हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत पितृपक्ष विशेष कढी. अगदी साधी, सोपी आणि चटकन होणारी अशी कढी आहे आणि खायलाही ती तितकीच चवदार लागते. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. इथे मी 6-7 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेतला आहे. हे आपण छान मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. इथे एका कढईमध्ये मी साधारण 3 चमचे इतकं तूप घातलेलं आहे. आपण कढीला तुपाची फोडणी देणार आहोत. तुपाच्या फोडणीमध्ये कढी अतिशय छान लागते. नक्की तुम्ही एकदा कढी तुपात करून बघा. आता आपण तूप तापल्यानंतर त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकणार आहोत. 1 चमचा जिरे आणि 1 चमचा इतके मोहरी. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत. आता कढीपत्ता, जिरे मोहरी छान परतवून घेऊया आणि हे परतल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत पाव चमचा इतकं हिंग आणि आपण वाटून घेतलेली हिरवी मिरची, अद्रक, लसूण, जिऱ्याची पेस्ट आणि छान 1 ते 1.5 मिनटं ही पेस्ट परतल्यानंतर आपण यामध्ये अगदी पाव चमचा इतकी हळद घालणार आहोत. बऱ्याच ठिकाणी जी पित्रामध्ये कढी बनवतात त्यात हळदीचा वापर करत नाही. अगर तुमच्याकडे हळदीचा वापर करत असतील तर तुम्ही हळद टाका आणि वापरत नसतील तर तुम्ही हळद स्किपही करू शकता. आता छान परतल्यानंतर आपण इथे साधारण अर्धा लिटर इतकं मी ताक घेतलेलं आहे. आता हे ताक आपण ह्या फोडणीमध्ये घालून घेऊया आणि छान मंद आचेवरती हे मिश्रण उकळवून देऊया. हे मिश्रण उकळत असताना आपल्याला सतत ही कढी ढवळणं गरजेचं आहे. आता इथे मी एका पातेल्यामध्ये साधारण 4 चमचे इतकं दही घेतलेलं आहे. आता या दह्यामध्ये साधारण 5 ते 6 चमचे मी डाळीचं पीठ टाकणार आहे आणि याची छान पेस्ट करून घेणार आहोत. आणि हवं असल्यास तर त्यात आपण थोडं पाणी घालू शकतो. मी इथे साधारण 2-3 चमचे इतकं पाणी घातलेलं आहे आणि ही पेस्ट छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे, छान फेटून घ्यायची आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारच्या आपल्याला गाठी ठेवायच्या नाही आहे. एक जीव एक संघ अशी ही छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे.
आता ही पेस्ट तयार झाल्यानंतर आपल्याला ही पेस्ट जसं आपलं कढी उकळेल, उकळल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करून त्यात हे मिश्रण सोडायचं आहे. कढी खाणं आपल्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. कढीमुळे आपलं पाचन सुधारतं आणि त्याचबरोबर शरीराला थंडावा मिळतो आणि रोगप्रतिकारक शक्तीही वाढते. ताक हे आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहे आणि ताकामुळे कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून यात अद्रक घातलं जातं. अशा पद्धतीची कढी कधीही त्रासदायक होत नाही, म्हणून कढी बनवताना कधीही कढीमध्ये अद्रक घालणं आवश्यक. ही आहे आजची पंचपक्वान्न टिप. आता आपण हे मिश्रण टाकल्यानंतर छान कढीला 1 ते 2 उकळ्या येऊन देऊया. जशी जशी कढी उकळेल तसं तसं आपण घातलेलं त्यात डाळीचं पीठ छान घट्ट होत जाईल. इथे मी अधिक जास्त घट्ट अशी कढी केलेली नाही आहे. मला अगदीच जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ अशी कढी आवडत नाही. एक संघ अशी, एक कन्सिस्टन्सी अशी आपल्या कढीला हवी आहे, जी अशा पद्धतीने कढी केल्यानंतर अगदी परफेक्ट अशी होते. तुम्ही बघू शकताय आपल्या कढीला छान उकळ्या आल्या आहेत. 2-3 उकळ्या आल्यानंतर आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. मीठ अगदी आपल्याला शेवटी घालायचं आहे, जेणेकरून कढी कधीच फुटत नाही. ही आहे आपली पंचपक्वांची आजची दुसरी टीप. आता यामध्ये मी गूळ घालून घेणार आहे. इथे मी साधारण 1.5 ते 2 चमचे इतका गूळ घातला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ कमी जास्त करू शकता. आता गूळ आणि मीठ घातल्यानंतर 1 ते 1.5 मिनटं मध्यम आचेवरती आपल्याला ही कढी उकळू द्यायची आहे. फक्त एक उकळी काढायची आणि त्यावर धुवून बारीक चिरून घेतलेली भरपूर सारी कोथिंबीर घालूया आणि आपली कढी तयार झाली आहे. अशा पद्धतीने बनवलेली कढी कधीच बिघडत नाही आणि अगदी परफेक्ट होते आणि खायलाही तितकीच चवदार लागते. नक्की ही झटपट आणि स्वादिष्ट अशी रेसिपी ट्राय करून बघा आणि कशी झाली आहे हे मला कमेंट करून नक्की कळवा. अशा पद्धतीने आपल्या कढीला मस्त उकळी आल्यानंतर एकदा गॅसची फ्लेम वाढवून छान उकळी काढून गॅसची फ्लेम बंद करायची आहे.
आता आपण सर्व करूया. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family and subscribe the channel. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चटपटीत, चमचमीत, चविष्ट, चवदार रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.